कलियुग आहे, म्हणून भयानक असा कलियुग आहे. या कलिकाळामध्ये वर्तमान स्थिती अशी दिसून येते. विठ्ठल महाराज दिवेगावकर त्या दिवशी म्हणले बाबा, कीर्तनात धडकच म्हणले, खऱ्याची माय वनवासातच उभारली आहे म्हणले. बाबा म्हणले, कोण कोण कीर्तन ऐकलं विठ्ठल महाराज दिवेगावकर हात वर करावं त्या दिवशी. म्हणले का नाही महाराज, खऱ्याची माय आता वनवासात लोक आले म्हणले का नाही? कलियुग आहे, कलियुगात खऱ्याची माय वनवासातच आहे. खोटच नाचते महाराज. हो, खोटच नाचते आणि त्याच्यामध्ये सामर्थ्य असतं की खोटच खरं वाटावं लोकांना असं वाटतंय. खरंच खरं होतंय, पण ते खोट्याला तसं वाटतंय असं आहे. आणि म्हणून चोरई चंदिनी राती न भावा. गोस्वामी तुलसीदासजी महाराज म्हणतात, चोराला चालणं आवडत नाही. सारद बिलोकी विनय सुर करही. हात जोडले देव लोकांनी, काही कर सरस्वती माते, पण राम राज्याभिषेक बिघडवून टाक. बारही बार पाय लय परहे. आणि मग पुन्हा पुन्हा सरस्वती मातेच्या पाया पडू लागले. विपत्ती हमारी बिलोकी बड़ी मातु करिय सोय आजो. राम जाई बनराज तजि होय सकल सुर काजो. मा राम राम वनवास आपलं राज्य कसं मिळेल याच्या माते. त्यामुळे देवतांची कार्य सिद्ध होतील, ऋषीमुनी आनंदित होतील, ऋषी म्हणतो राक्षस मरतील, म्हणून रामाला वनवासात पाठवायचं कर माते. देवताची विनंती ऐकून सरस्वती माता उभी राहून पश्चाताप करीत होती. सरस्वती माता, अरे अरे, मी किती कमलवनासाठी हेमंत ऋतूमधील रात्र झाले, असा पश्चाताप करत होती सरस्वती माता. तेव्हा देव पुन्हा पुन्हा विनवणी करू लागले, माते, यामध्ये तुला काही दोष लागणार नाही, तुला काही दोष लागणार नाही, पण तू काहीतरी कर. बार बार गई चरण सकोची, चली विचारी विबुध मति कोची, ऊंच निवास नीच कर तूती, देखी न सकई पराई भूती. अरे, हे देवता लोक तर उंच ठिकाणी राहतात, पण यांचे विचार किती नीच आहे, किती नीच विचार करतात ते. उंच निवास हो, आमचा निवास स्वर्गामध्ये आहे. आरती करायची. आज 7 वाजेपर्यंत कथा सुटणार नाही. काय राव, इतक्या थोड्या वेळात कशी कथा होईल?
जाऊ द्या, पुढच्या वर्षी सांगू आपण, दुसरी राहिली. बरी वाटली ना कथा तुम्हाला मातांनो? बरी वाटली? बरं. कुणा कुणाला कळाली? हात वर करा. सगळ्यांनाच कळाली, तुमच्या वहिनीलाच कळाली. कळाली तुला? इकडे तिकडे फिरायला तिकडे कसं कळाली तुला? तिथं बसून होय, बरोबर. उच्च निवास नीच कर कृती. एखादा मोठा माणूस आहे, उंच पदाला पोहोचलेला आहे, पण त्याने जर एखाद्या वेळेला खाली येऊन बोललं तर लोक म्हणतात, एवढा मोठा माणूस आणि खाली येऊन कसं बोलायला हो? असं म्हणतात. पण तरी सुद्धा देखी न सकई पराई विभूती. आणि मग त्या सरस्वती मातेने विचार केला, देवतांची विनंती त्यांनी ऐकली आणि मग आगिल काज विचारी बहोरी, करई चाह कुमल कवि मोरी. सरस्वती माता आपलं काम करण्याकरता निघाली. पण अयोध्येमध्ये आता जिकडे तिकडे घराघरावर तोरणं बांधलेले आहेत, सगळ्या उंच पताका लावलेल्या आहेत, घरोघरी रांगोळी काढण्यात आलेल्या आहेत दरवाजामध्ये, जिकडे तिकडे सुंदर मंगल वाद्य वाजत आहेत, गाणी गात आहेत. त्या ठिकाणी हरिकथा कीर्तन अयोध्येमध्ये चाललेलं आहे. आणि आता अयोध्येच्या लोकांना आनंद आहे, आमचा राजा राम, आम्ही रामाची प्रजा, आमचा राजा राम, आम्ही रामाची प्रजा, असं सगळे लोक एकमेकाला बोलत आहेत. आणि मग असं झालं, सरस्वती माता अयोध्येच्या वरती सगळ्या आकाश मार्गातून फेरी मारते. सरस्वती मातेने विचार केला, आता ही दुष्ट विचार मी कुणाच्या डोक्यामध्ये घालू? मातांनो, एकही पात्र अयोध्येमध्ये नव्हतं की तिच्या डोक्यामध्ये कुविचार घालावा असं सरस्वती मातेला एकही पात्र दिसलं नाही. आणि मग एक मात्र पात्र असं होतं की कैकेयीच्या सोबत आली होती तिच्या भावकीतलीच एक कुबडी मंथरा. कैकेयीच्या भावकीतली होती आणि कैकेयीची दासी म्हणून आलेली होती. कुबडी होती, हातात काठी घेऊन चालायची. ती कैकेयी मातेला बरं वाटत नव्हतं, ती मागं पुढे फिरायलेली, अपशकुन वाटायची कैकेयी मातेला. पण तरी सुद्धा कैकेयी माता काहीच बोलत नव्हती आणि तिच्याकडून मोठं कार्य करून घ्यायचं होतं ना, म्हणून कैकेयी माता काही बोलत नव्हती. सरस्वती मातेने विचार केला, या अयोध्येमधलं एकही पात्र नाही, पण ही मात्र कोणी अयोध्येमधले नाही, ही कैकेयी देशातून आलेली, कैकेयी बरोबर तिच्या भावकीतली आहे आणि तिच्या दासी म्हणून काम करते, हिच्यामध्ये आपण हिच्या बुद्धीमध्ये बदल करावा.
देख मंथरा नगर बनावा, मंजुल मंगल.